नमस्कार मित्रांनो, अंगणवाडीमध्ये 18,000 पदांची भरती सुरू झालेली आहे. आता या भरतीसाठी अर्ज कसा करायचा, अंगणवाडी सेविकेची निवड कशी केली जाते, कोणकोणती कागदपत्रे लागतात याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला अंगणवाडी भरतीचं अशा प्रकारचं एक जाहीर प्रकटन पाहायला मिळेल. आता हे जाहीर प्रकटन कुठं पाहायला मिळेल आणि तुमच्याकडे तुमच्या गावामध्ये अंगणवाडीमध्ये जागा उपलब्ध आहे का हे तुम्हाला कसं समजेल ते आपण पुढं बघणार आहोत. त्या अगोदर ही गोष्ट समजून घ्या की कोणकोणती कागदपत्र लागतात. सगळ्यात पहिल्यांदा इथं 2 नंबरचा जो मुद्दा आहे त्यात म्हटलंय शैक्षणिक पात्रता, किमान 12वी उत्तीर्ण असलं पाहिजे आणि राज्य शिक्षण मंडळ अथवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी जी महिला आहे अंगणवाडी भरतीसाठी अर्ज करेल तिचं 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी वास्तव्याची म्हणजे रहिवाशीची जी अट आहे, अर्जदार हा त्याच गावातील किंवा स्वतंत्र महसुली गाव असल्यास त्या गावातील रहिवासी असणे आवश्यक आहे. याबाबत माननीय तहसीलदार यांचे रहिवाशी वय अधिवास प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी डोमिसाईल सर्टिफिकेट काढायचं आहे, ज्याला आपण वय व अधिवास प्रमाणपत्र म्हणतो, ते तुम्हाला तहसीलचं काढायचं आहे. ते प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी लागेल. त्यानंतर एक वयाची अट आहे. वयाची अट काय ते बघून घ्या. जाहीर प्रकटन प्रसिद्ध केल्याच्या दिनांकास वयोमर्यादा 18 वर्ष ते 35 वर्ष अशी राहील. आणि जे आहे विधवा उमेदवार जे असेल तर विधवा महिलांसाठी 40 वर्ष वय राहणार आहे. त्यानंतर बघा, लहान कुटुंब जे आहे म्हणजे तुम्हाला 2च अपत्य असली पाहिजे, याबाबतचं एक प्रतिज्ञापत्र तुम्हाला जोडायचं आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सोबत जोडणे आवश्यक राहील. त्यानंतर सहावा जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्यात म्हटलंय विधवा किंवा अनाथ उमेदवारांबद्दल. आता काय सांगितलेलं आहे की जर उमेदवार विधवा असल्यास जी जी महिला आहे जी अंगणवाडी सेविकेसाठी किंवा अंगणवाडीच्या मदतनीससाठी अर्ज करू राहिली, तिचं जे आहे जर ती विधवा असेल तर सक्षम प्राधिकाऱ्यांच्या सहीचे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, विधवा असून पुनर्विवाह केला नसल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. आणि जर अनाथ असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांच्या सहीचे अनाथ प्रमाणपत्र जोडणं आवश्यक राहील. आता पुढचा जो मुद्दा आहे तो आहे मागासवर्गीय उमेदवारांच्या बाबतीत. आपण पुढे बघणार आहोत की ही जाहिरात तुम्हाला काय कुठे पाहायला भेटेल आणि निवड कशी केली जाणार आहे ते देखील आपण समजून घेणार आहोत. आता हे जे 2-3 मुद्दे राहिले ते एकदा समजून घेऊ.
आता अनुसूचित उमेदवारांच्या बाबतीत जे आहे त्यांचंवालं एक जात प्रमाणपत्र किंवा जर EWS असेल तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जर असेल तर ते एक प्रमाणपत्र या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे. कोणकोणती कॅटेगरीचे प्रमाणपत्र चालतील ते ध्यानात घ्या. अनुसूचित जाती म्हणजे SC, अनुसूचित जमाती ST, इतर मागास प्रवर्ग म्हणजेच OBC, विमुक्त जाती म्हणजे NT, भटक्या जाती NTC अशा जे प्रवर्ग आहेत त्यांचे प्रमाणपत्र चालतील. शिवाय विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच SEBC हे सुद्धा चालेल आणि EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक हे प्रमाणपत्रसुद्धा तुम्ही काढू शकता. म्हणजे सर्व प्रकारचे लोक या ठिकाणी अर्ज करू शकतात असा याचा अर्थ होतो. त्यानंतर बघा अनुभव. शासकीय यंत्रणेतील अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका या पदावर काम करण्याचा अनुभव असल्यास सोबत अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला जोडावं लागेल. त्यानंतर बदली तुम्हाला मिळू शकते का? जर तुम्ही जॉईन झाले तर तुम्हाला बदली करून घेता येईल का, याबाबत काय अट आहे ती समजून घ्या. अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे तसेच ती स्थानिक रहिवासी असावी या केंद्र शासनाच्या सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. आणि कागदपत्रांच्या ज्या प्रती आहेत त्या बघा, अर्जासोबत जोडण्यात येणाऱ्या सर्व कागदपत्रांच्या प्रती ह्या सक्षम प्राधिकारी यांच्याकडून साक्षांकित केलेल्या असाव्यात. म्हणजे तुम्हाला अटेस्टेड करून घ्यायचं आहे कुठल्याही एखाद्या शासकीय अधिकाऱ्याकडून त्या ज्या काही तुम्ही झेरॉक्स जोडणार आहे त्या सर्व झेरॉक्स तुम्हाला अटेस्टेड करून घ्यायचे आहेत. आता ही खाली अर्ज स्वीकारण्याची जी तारीख आहे ती आमच्याकडे जी जाहीर प्रकटन निघालेलं आहे त्यांच्या बाबतीत आहे. आता हे जाहीर प्रकटन तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतच्या ठिकाणी किंवा तुमच्या अंगणवाडीच्या ठिकाणी तुम्हाला या अशा प्रकारचं जाहीर प्रकटन पाहायला मिळेल. जर असं जाहीर प्रकटन तुमच्या ग्रामपंचायतला लागलेलं नसेल किंवा तुमच्या अंगणवाडीला लागलेलं नसेल आणि तुमच्या अंगणवाडीमध्ये जर जागा उपलब्ध असेल तर तुम्ही अशा प्रकारची चौकशी तुमच्या पंचायत समितीच्या ठिकाणी जाऊन देखील चौकशी करू शकता. आता निवड कशी होते ते समजून घ्या. बघा, अंगणवाडी सेविकेची जी निवड आहे ती अशा पद्धतीनं होते. 80% जर गुण असेल, 12वीचे जे गुण आहेत ते या ठिकाणी विचारात घेतले जातात. यामध्ये 80%पेक्षा जर जास्त गुण असेल तर तुम्हाला 60 गुण दिले जातील. 70 ते 80% गुण असेल 12वीला तर 55% गुण मिळतील आणि 60 ते 70 गुण असतील 12वीला तर तुम्हाला या ठिकाणी 50 गुण मिळतील. 50 ते 60% तुम्हाला मार्क्स असतील 12वीला तर तुम्हाला 45 गुण मिळतील अंगणवाडी भरतीमध्ये. आणि अंगणवाडी भरतीमध्ये आणखी एक गोष्ट आहे, 50% ते 40% जर तुम्हाला गुण असतील किंवा मार्क्स असतील तर तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी भरतीमध्ये त्याच्यावाले किती गुण मिळतील, 40 गुण. आता ज्या उमेदवारांना 40%पेक्षा कमी गुण असतील त्या सर्वांचे गुण किती धरले जातील, 35 गुण धरले जातील. आता जर एखादी महिला पदवीधर असेल तर तिला 10 गुण दिले जातील. पदव्युत्तर म्हणजे पदवीच्या पुढचंही शिक्षण काही घेतलं असेल तर तिला 4 गुण आणखी वाढव दिले जातील. D.Ed झालेला असेल तर 2 गुण आणखी वाढव मिळतील. B.Ed असेल तरी देखील तुम्हाला पुन्हा 2 गुण मिळतील. आणि जर एखादी महिला MSc IT झालेली असेल तर तिला 2 गुण पुन्हा मिळतील. आता बघा, इथं आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, विधवा किंवा अनाथ महिला असेल आणि तिनं अर्ज केला तर या गुणाव्यतिरिक्त पुन्हा तिला एक 10 गुण एक्स्ट्राचे मिळतील. आणि इतर, आता बघा, इतर मागास प्रवर्ग असेल, SC, ST, OBC, SBC, EWS हे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल, SEBCचं जरी असेल तरी तुम्हाला किती गुण मिळतील? 3 गुण मिळतील. आणि जर एखादी मदतनीस असेल किंवा अंगणवाडी सेविका म्हणून काम करत असल्याचं जर तुमच्याकडे अनुभवाचं प्रमाणपत्र असेल तर त्याचे 5 गुण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीनं हे गुण दिले जाणार आहेत. आता बघा, तुम्ही म्हणाल की आमच्या अंगणवाडीमध्ये जागा उपलब्ध आहेत का किंवा ही खोटी आहे का माहिती, तर तुम्ही ठिकाणी बघू शकता, महिला व बालविकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे की महिला व बालविकास विभागात 18,882 पदांची भरती होणार आहे. 5,639 अंगणवाडी सेविका आणि 13,243 अंगणवाडी मदतनीस अशा एकूण 18,882 पदांची भरती केली जाणार आहे. भरती 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठी ही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून ही प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवण्यात उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे. आता जर तुमच्या ग्रामपंचायत पुढे तुम्हाला अशा प्रकारचं जाहीर प्रकटन मिळालं तर तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे? जर जागा उपलब्ध असेल तर तुम्हाला अर्ज करायचा आहे तुमच्या पंचायत समितीमध्ये. ही सर्व कागदपत्र घेऊन त्याची झेरॉक्स प्रती जोडून हा अर्ज तुम्हाला तुमच्या पंचायत समितीच्या महिला व बाल विकास विभागामध्ये अर्ज सबमिट करायचा आहे. जर तुम्ही नगरपालिका क्षेत्रामध्ये असाल तर तुमच्या नगरपालिकेच्या महिला व बाल विकास विभागामध्ये तुम्ही हा अर्ज जमा करू शकता. जर तुमच्या अंगणवाडीमध्ये, तुमच्या गावातील, तुमच्या क्षेत्रातील अंगणवाडीमध्ये जागा उपलब्ध असेल तरच तुम्हाला अर्ज करता येईल. शिवाय दुसरी महत्त्वाची गोष्ट, ऑनलाईन अर्ज भरायचे नाहीयेत, ऑफलाईन पद्धतीनं हे अर्ज भरायचे असतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.